विश्व हिंदू परिषद सोलापूर राधाष्टमीच्या पावन मुहूर्तावरती जुना विडी घरकुल येथील सोना चांदी अपार्टमेंटच्या पाठीमागे मातोश्री गोशाळा येथे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गोमातेचा पाळणा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात सकाळी आठ वाजता श्री सत्यनारायण महापूजनाने आणि ओम हवन करण्यात आली आणि राधाष्टमीच्या पवित्र मुहूर्तावरती दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी हा गोमातेचा पाळणा समारंभ मंत्रोच्चारात मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी प्रथमेश दादा कोठे यांनी विश्व हिंदू परिषद आणि आणि गोरक्षकांच्या सोबत सदैव उभे राहण्याचा संकल्प निर्धारित केला. तसेच जिल्हा मंत्री यांनी गोमातेचे महत्त्व समजावून सांगितले, संघटनात्मक नियोजन सांगितले. हिंदू परिषदेचे प्रांत गोरक्षा व संवर्धन गोरक्षा प्रमुख संतोष खामकर यांनी गोसंवर्धनाचे महत्त्व आणि गरज याची माहिती दिली. या प्रसंगी जिल्हा मंत्री संजय कुमार जमादार, बजरंग दल जिल्हा संयोजक सिद्धराम चरकुपल्ली, जिल्हा सहमंत्री बाबू गिरगल, रवी बोल्ली आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती म्हणून मानद पशु कल्याण अधिकारी केतनभाई शहा, या भागाचे सामाजिक कार्यकर्ते प्रथमेश दादा कोठे, माजी नगरसेवक विठ्ठल कोटा, माजी नगरसेवक ज्येष्ठ कार्यकर्ते प्रल्हाद आडम, सामाजिक कार्यकर्ते समन्वय
లాలి కంసుణ్ణి సంహరింప గోపాలుడవతారమెత్తినప్పుడు దేవకీ గర్భంబున కృష్ణావతారమై జన్మించెను. రామ రఘు రామలాలి మహాపాలి సీతా సమేపలాలి.
सकल हिंदू समाज अंबादास गोरंटला, पुरोहित गणेश आडम आणि इतर मान्यवर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते. कार्यक्रम पार पाडण्यासाठी मातोश्री गोशाळेचे श्रीनिवास बडगंची, दीपक बंदगी, उमाकांत बुधारम, नरेश धुमपेट्टी, राजू गोंडला, विशाल बुगडे, सिद्धेश्वर गोरम तसेच विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.